C Marathi, चर्चाही होणारच.
स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या 77व्या जयंतीनिमित्त सानिका स्पोर्ट फाउंडेशन मुरगुड यांच्या वतीनं एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात लहान मुलांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आलं. स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे हे शाहू साखर कारखान्याचे संस्थापक होते आणि त्यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित करून सानिका स्पोर्ट फाउंडेशननं त्यांना आदरांजली वाहिली. राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या आदर्शांना आणि त्यांच्या समाजसेवेच्या कार्याला सलाम करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात मुरगुड व आसपासच्या क्षेत्रातील शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणं आणि त्यांचे भविष्य उज्ज्वल करणं हा होता. सानिका स्पोर्ट फाउंडेशननं विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करून त्यांना शिक्षणाच्या मार्गावर पुढे जाण्यासाठी प्रेरित केलं. हा कार्यक्रम सानिका स्पोर्ट फाउंडेशन मुरगुड यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. फाउंडेशनच्या सदस्यांनी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आणि विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आलं. चेअरमन शाहू कृषी संघ कागल माननीय अनंत फर्नांडिस यांच्या शुभहस्ते शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आलं. सानिका स्पोर्ट फाउंडेशनचे संस्थापक माननीय दगडू शेनवी, आप्पा मेटकर, संकेत भोसले, अमोल चौगुले या सर्वांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रमुख पाहुणे माननीय सदाशिव गोधडे, सदाशिव साळोखे, अमोल चौगुले, विजय राजगिरे, राजू चव्हाण, सिकंदर जमादार, अनिल रणवरे उपस्थित होते.